नमस्कार, सह्याद्री न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. प्रत्येक वेळीसारखं आज एक नवीन राजकीय विषय घेऊन मी आपल्यासमोर आलो आहे. टेकू काढा विधानसभा लढा, परिचारकांच्या कार्यकर्त्याची मागणी. आवताड्याचं टेन्शन वाढले, प्रशांत परिचारक यांनी विधानसभा लढवावी, कार्यकर्त्यांची एकमुखी मागणी. लोकसभा निवडणुकीत सोलापूर आणि माढा लोकसभेमध्ये भाजपचा दारुण पराभव झाला. झालेल्या पराभवाची कारणे काय आहेत? कोणकोणते फॅक्टर या निवडणुकीमध्ये चालले गेले? कोणत्या विषयामुळे पराभवाला सामोरं जावं लागलं? या संदर्भात पांडुरंग परिवाराचे प्रमुख माजी आमदार प्रशांत परिचारक यांच्या मार्गदर्शनाखाली युवक नेते प्रणव परिचारक आणि इतर नेते मंडळी यांनी गटनिहाय कार्यकर्त्यांना बोलवून विचारपूस केली आहे. यामध्ये विविध पैलूवर चर्चा करण्यात आली आणि माजी आमदार प्रशांत परिचारक यांनी पंढरपूर मंगळवेढा विधानसभेची निवडणूक लढवावी अशी आग्रहाची मागणी ही कार्यकर्त्याकडून करण्यात आली आहे. त्यामुळे पांडुरंग परिवाराच्या टेकूने आमदार झालेले समाधान आवताडे यांचे टेन्शन हे चांगलेच वाढणार आहे. येणारी विधानसभेची निवडणूक प्रशांत परिचारक यांनी लढवावी, मालकाने इतर कोणाचाही प्रचार करायला आम्हाला सांगू नये, यंदा आपण लढू आणि जिंकू, वेळ पडेल तेव्हा पक्ष बघू किंवा अपक्ष लढू असा निर्धार परिचारक यांच्या कार्यकर्त्यांनी केला आहे. लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतर पांडुरंग परिवाराने गटनिहाय कार्यकर्त्यांशी हितगुज किंवा संवाद साधण्याचा प्रयत्न केला आहे. माजी आमदार प्रशांत परिचारक यांच्या मार्गदर्शनाखाली युवक नेते प्रणव परिचारक यांनी कार्यकर्त्याशी संवाद साधला. लोकसभा निवडणुकीत आलेल्या अडचणी, झालेला पराभव, कोणत्या कारणामुळे पराभव झाला यावर सखोल चर्चा केली. येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने कार्यकर्त्यांनी विविध विषयावर चर्चा या ठिकाणी केली. काहीही झालं तरी विधानसभेची निवडणूक ही माजी आमदार प्रशांत परिचारक यांनी लढवावी अशी एकमुखी मागणी कार्यकर्त्यांनी प्रणव परिचारक यांच्याकडे केली आहे. मालकांनी भाजपकडून उभे राहावे किंवा राष्ट्रवादी शरद पवार यांच्या गटाकडून उभे राहावे किंवा अपक्ष ही निवडणूक लढवावी अशी आग्रहाची मागणी कार्यकर्त्यांनी प्रणव परिचारक यांच्याकडे केली आहे. धैर्यशील मोहिते पाटलांनी माढा लोकसभेसाठी जे केलं तेच प्रशांतराव परिचारक हे विधानसभेसाठी करतील असा अंदाज हा राजकीय जाणकार आता व्यक्त करत आहेत. त्यामुळेच भाजपाचे विद्यमान आमदार समाधान आवताडे यांच्या अडचणी या वाढणार आहेत. मंगळवेढ्यात परिचारकांनी विस्तार केला आहे, त्या मानाने आमदार आवताडे यांना पंढरपुरात विस्तारता आलं नाही. ठेकेदारांच्या पुढे विस्तार त्यांचा झालेला दिसत नाही. परिचारक यांच्या कार्यकर्त्याच्या टेकूवर आवताडे हे आमदार झाले. प्रशांत परिचारक यांनी येणारी विधानसभेची निवडणूक लढल्यास किंवा त्यांनी तसा निर्णय घेतल्यास आमदार समाधान आवताडे यांच्या अडचणीत ही वाढ होण्याची शक्यता आहे.
गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण 80 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.